शहरात मराठी नववर्षानिमित्तानं निघणाऱ्या स्वागत यात्रेत यंदाच्या वर्षी कोळी, धनगर, वडार, मातंग, राजस्थानी, अग्रवाल अशा विविध समाजाच्या संस्कृतीचं दर्शन घडणार असल्याचे चिन्ह आहेत. स्वागत यात्रेच्या तयारीसाठी आयोजित करण्यात येणाऱ्या बैठकीत विविध समाजाचे प्रतिनिधी उपस्थित राहत असून आमचाही या यात्रेत सहभाग असल्याचं ते सांगतायत. तसंच काहींनी आमच्या संस्कृतीचा चित्ररथ यात्रेत सहभागी केला जाईल असंही नमूद केलंय. त्यामुळे यंदाची यात्रा ही वैविध्यतेनं नटलेली पाहायला मिळणार आहे. ठाणे शहरातील श्री कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यास आयोजित नववर्ष स्वागत यात्रेचं यंदा रौप्य महोत्सवी वर्ष आहे. त्यामुळे यंदा या यात्रेत नागरिकांचा सहभाग वाढवण्यासाठी आयोजकांकडून विशेष प्रयत्न केले जात आहेत. स्वागत यात्रेची तयारी देखील आयोजकांनी 4 महिन्यापासून आधी केली आहे. यंदाची यात्रा भव्य स्वरूपात व्हावी यासाठी आयोजकांकडून विविध संस्था आणि समाजाला यात्रेत सहभागी होण्याचं आवाहन करतायत. यापूर्वी यात्रेत अवघे काही समाज सहभागी होत होते, परंतु या यात्रेबाबत होत असलेला प्रचार प्रसार पाहून आता विविध समाज या यात्रेशी जोडले जात असल्याचं पाहायला मिळत आहे. कोळी, धनगर, वडार, मातंग, राजस्थानी, अग्रवाल, माळी, बंजारा असे विविध समाज यंदाच्या स्वागत यात्रेत सहभागी होणार आहेत. या समाजाचं प्रतिनिधित्व हे स्वागत यात्रेच्या बैठकीत होत असून त्यांचा या यात्रेत कशा स्वरूपात सहभाग असणार आहे याची माहिती देतात. काही समाज हे त्यांच्या संस्कृतीचं दर्शन घडवणारे चित्ररथ साकारणार आहेत, तर काही जण त्यांच्या समाजाची वेशभूषा परिधान करून यात्रेत सहभागी होणार असल्याची माहिती श्री कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यासामार्फत देण्यात आली आहे.